हॅलो मित्रांनो, आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस. आणि जे की तुम्ही मला ओळखत नाही काही जण, तर मी आहे Chaitanya Dandge, एक साधासुद्धा यूट्यूबर. आणि आज आपण बघणार आहे माझा पहिला दिवस कसा जातो या वर्षामधला. जर तुम्ही मागचा व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल मी जाणार होतो गावाला आणि बसलो होतो गाडीत. आता रात्र झालेली होती आणि गाडीच्या वरती एक कप्पा होता, तिथे दादा आणि मी बसलेलो होतो गप्पा मारत. आणि मग थोड्या वेळानंतर आम्ही दोघेही वरती झोपलो आणि मग रात्रभर गाडी चालतच राहिली. प्रवास केला आम्ही रात्रभर आणि मग शेवटी पोहोचलो इथे. ह्या इथे आम्ही गाडी थांबवली थोड्याच वेळासाठी आणि मग सकाळ झाली होती, कारण की खूप थंडी वाजली, आम्ही वरती बसलेलो होतो तर. सकाळ झाली, आम्ही उठलो आणि मग फ्रेश वगैरे झालो आणि आता वेळ झाली होती एक कडक चहाची. तर आम्ही सगळ्यांनी इथे चहा पिला आणि वातावरण एवढं छान होतं तिथे, एवढी मस्त जागा होती. सगळीकडे इकडे तिकडे बघितलं. सकाळ सकाळी गाड्या जात होता येत होत्या, कारण की सकाळ सकाळचं वातावरण खरंच खूप छान असतं. माझं तर जास्त काही फिरणं होत नाही. ही आमची गाडी होती ज्याच्यामध्ये आम्ही सगळे गेलो होतो आणि प्रवास केला होता. मी, माझा पुतण्या, ही आमची आहे आमची दीपाताई, त्यांच्या बाजूला आहे वहिनी, दीपाताई इकडं आहे माझा दुसरा पुतण्या. आम्ही सगळे बसून गप्पा गोष्टी केल्या आणि गाडीमध्ये समोर बसले होते माझे ताई आणि दोन्ही दादा, जे की गाडी चालवत होते आता. आणि माझ्या स बाजूला बसला होता करण आणि समोर बसला होता माझा दुसरा दादा, भाऊजी, माझी भाची आणि तिच्या बाजूला होत्या माझ्या मामी आणि मामा वरती होते, त्यांच्या बाजूला दुसऱ्या वहिनी आणि भाचा होता. आता आम्ही इथे थांबलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता सगळेजण निघालो वरती जेजुरीला जाण्यासाठी. मी, दादा, वहिनी आणि आम्ही सगळे पहिले गेलो, भाऊजी त्यांच्यासोबत आणि आमचा दुसरा दादा, मोठा दादा आणि वहिनी नंतर आल्या मागून. आम्ही पहिले जाऊन वरती दर्शन वगैरे घेतले आणि त्यांची वाट बघितली. चढताना थोडं थकलो आम्ही, पण वरती आल्यावर एकदम मस्त वाटलं. सगळे इकडे तिकडे फोटो काढताय, सगळे दर्शन घेताय, भंडारा उधळताय. मी पण दर्शन वगैरे घेतले आणि इकडे तिकडे फोटो काढले. आणि ह्या आहे आमच्या दुसऱ्या वहिनी, ज्या की पहिल्यांदा लग्नानंतर जेजुरी वगैरे बघायला आल्या होत्या.
आणि त्यांनी पण दर्शन वगैरे घेतलं जोडीने. मग थोड्या वेळानंतर दुसरा मोठा दादा आणि वहिनी आल्या होत्या, त्यांनी पण दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही सगळे तिथेच फिरत होतो, इकडे तिकडे बघत होतो. थोड्या वेळ फिरलो आम्ही आणि मग घरच्यांचा व्हिडिओ पण घेऊन घेतला मी. सगळे फिरू लागले, इकडे तिकडे बघताय. जागोजागी भंडारा आणि हळद उधळलेली आहे आणि वरून खाली बघितल्यावर असं वातावरण दिसतंय. थोड्या वेळ आम्ही फिरलो इकडे तिकडे बघत आणि खूप गर्दी असल्यामुळे आम्ही लवकरच खाली गेलो, कारण की परत जाण्याची वेळ झालेली होती. आणि दादा वहिनी आम्हाला भेटले आणि आम्ही चाललो आहे आता खाली. आणि हा आहे करण आणि आम्ही दोघे आता जाणार आहे सगळ्यात पहिले खाली, कारण की बाकीचे येत आहे आता नंतर मागून हळूहळू. हे आम्ही सोबतच निघालो, कारण की कोणी हरू नये म्हणून, कारण की माझ्या फोनमध्ये जास्त चार्जिंग नव्हते. आम्ही निघालो आता खाली जाण्यासाठी. हा दुसरा रस्ता आहे. पहिले आम्ही चढताना वेगळ्या रस्त्याने चढलो होतो आणि हा आता दुसऱ्या रस्त्याने उतरत आहे. बोलता बोलता तर आम्ही पोहोचलो खाली आणि मग सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला आणि जाऊया आता गाडीमध्ये बसायला. हे असं मुख्य द्वार आहे जिथून आम्ही वरती वगैरे जातो. आता वरून खाली आम्ही आलेलो होतो. आम्हाला लागलेली होती भूक, तर क मी आणि करण आम्ही दोघेही आलो होतो मिसळ खाण्यासाठी. मग आम्ही इथे ऑर्डर वगैरे दिली आणि मिसळ वगैरे खाल्ली. मिसळ खूप छान होते, मस्त होते. आणि मग आम्ही चाललो परत गाडीमध्ये बसायला. गाडीमध्ये बसल्यानंतर आम्ही पोहोचलो दुसऱ्या ठिकाणी, म्हणजेच भीमा कोरेगावला. आज आहे एक जानेवारी, शौर्य दिन दोनशे आठवा आणि आम्ही सगळे निघालो आता भीमा कोरेगावला. आमच्यासोबत आम्ही चाललो आहे आता ताई, भाऊजी, आमची दीपाताई आणि आम्ही सगळे बसमध्ये चाललो. पण मग थोड्या वेळानेच लगेच उतरलो, कारण की गर्दी खूप होती आणि जायला होणार होता बसने उशीर. तर मग आम्ही पायी पायीच निघालो विजयस्तंभाकडे आणि आम्ही सगळे जात होतो. आता गर्दीही फार होती आणि आम्हाला माहीत नव्हतं किती लांब जायचं आहे आम्ही. कोणी म्हणत होतं दोन किलोमीटर, तर कोणी म्हणत होतं पाच किलोमीटर, पण आम्ही शेवटी निघलोच. आम्हाला कळालंच नाही किती टाईम लागेल किती नाही. पण मग शेवटी चालत बोलत चालत बोलत आम्ही सगळे निघालो आणि पोहोचलो विजयस्तंभाकडे. आम्हाला दुरूनच विजयस्तंभ दिसला आणि आम्ही निघालो. मग कारण की गर्दी खूप जास्त होती इथे. मध्ये जाण्यासाठी असे रस्ते बनवलेले होते. आम्ही सगळे पोहोचलो शेवटी आणि निघालो आता मध्ये. इथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा नदीच्या काठी एक ऐतिहासिक युद्ध झालं होतं, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महार समाजातील सैनिक सामील होते आणि त्यांच्या स्मरणार्थ इथे बांधला आहे विजयस्तंभ. दरवर्षी हजारो लोक इथे येतात, मानवंदना देतात आणि आम्ही पण आलो आता आज इथे आणि मानवंदना वगैरे दिले आम्ही, व्हिडिओ वगैरे काढले आणि आता थोड्या वेळानंतर वेळ झाली आता परत जाण्याची, कारण की खूप उशीर झाला होता आणि दादा वहिनी ते तिकडे थांबले होते गाडीजवळ, वाट बघत होते. आणि आता गर्दी आणखीनही खूप वाढली. गर्दी काही कमी झाली नाही, ही बघू शकता तुम्ही गर्दी. आणि आम्ही निघालो आहे आता परत जाण्यासाठी. काही लोक इकडून जात आहे घरी, काही तिकडून येत आहे आणखीन मानवंदना देण्यासाठी. आता आम्ही सगळे निघालो. आता आम्हाला एखाद्या वेळेस रात्रच होईल जाण्यासाठी. मी कारण आम्ही सगळ्यात मागं चाललो होतो, कारण की गर्दीमध्ये हरू नये म्हणून आम्ही सोबत चाललो होतो. आणि शेवटी थोड्या वेळानंतर रात्रच झाली. आम्ही सगळे ग्रुपने चालत होतो. पहिले भाऊजी त्यांचा ग्रुप, मग ताई त्यांचा ग्रुप आणि आम्ही सगळ्यात मागे. फोनमध्ये राहिले आहे आता दोन टक्के चार्जिंग. भेटूया आता उद्या.